नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे लाडू बनवणार आहोत. छान खमंग आणि खुसखुशीत हे लाडू बनवून तयार होतात. चवीला तर एकदम मस्त लागतात. चला तर मग चवीला एकदम मस्त लागणारे आणि अगदी झटपट बनवून तयार होणारे साबुदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे साबुदाणे आपण कढईमध्ये भाजून घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये हे एक वाटी साबुदाणे टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे साबुदाणे भाजून घ्यायचे. साबुदाणे मंद आचेवरच भाजून घ्यायचे, म्हणजे मग ते आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत भाजले जातात. साबुदाणे छान खमंग आणि खुसखुशीत भाजले गेले की मग लाडू खाताना तो तोंडात चिकटल्यासारखा होत नाही, अगदी तोंडात टाकताच विरघळतो. पण जर का मोठ्या आचेवर तुम्ही साबुदाणे भाजलेत तर ते फक्त वरवर भाजले जातात आणि आतून मात्र कच्चे राहतात. आणि साबुदाणे जर का कच्चे राहिले तर मात्र लाडू खाताना लाडू तोंडात चिकटल्यासारखा होतो, चवीला बिलकुल चांगला लागत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे साबुदाणे छान खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. या साबुदाण्यांना हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, हे साबुदाणे हलक्या तांबूस रंगावर भाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या साबुदाण्यांचा रंग बदललेला आहे. अगदी मंद आचेवर हे साबुदाणे मी भाजून घेतलेत आणि हे साबुदाणे भाजण्यासाठी मला जवळजवळ पंधरा मिनिटे लागलेली आहेत. तर आता एखाद दुसरा साबुदाणे मी खाऊन पाहते. पहा, आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की हे साबुदाणे छान आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत, छान खमंग आणि खुसखुशीत झालेत. तर आता गॅस बंद करूया आणि हे साबुदाणे एका प्लेटीमध्ये काढून थंड करून घेऊया. तर पहा, इथे आपला साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हे साबुदाणे एका मिक्सरच्या भांड्यात टाकून या साबुदाण्यांची अगदी बारीक पावडर तयार करून घेऊया. आणि मिक्सरचं हे असं छोटंच भांडं घ्यायचं, म्हणजे मग यामध्ये साबुदाणे अगदी व्यवस्थित बारीक होतात. तर पहा, हे साबुदाणे मिक्सरमध्ये मी अगदी बारीक करून घेतलेले आहेत. छान याची अगदी बारीक पावडर बनवून तयार झाली.
आता ही साबुदाण्याची पावडर किंवा साबुदाण्याचं पीठ हे आपण मैद्याच्या चाळणीने चाळून घेऊया. तर एक ताट घेऊया आणि त्यामध्ये मैद्याच्या चाळणीने हे साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित चाळून घेऊया. तर पहा, या साबुदाण्याची एवढी जाडसर भरड राहिलेलीच आहे. आता हे मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये याची बारीक पावडर तयार करून घेते. तर पहा, छान अशी या साबुदाण्याची पावडर आपल्याला मिळालेली आहे. मस्त पीठ बनवून तयार झालंय. मैद्याच्या चाळणीने साबुदाण्याचं पीठ चाळून घेतलं ना की मग लाडू पण छान मऊसूद बनवून तयार होतात, लाडू कचकच लागत नाहीत. आणि आता हे साबुदाण्याचं पीठ आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. आणि आता एक मोठं ताट घेऊया आणि या ताटामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने पाव वाटी घट्ट तूप घेऊया. आता हे तूप आपण या ताटामध्ये टाकूया. तर तूप हे घट्टच घ्या. आता हे तूप आपण हाताने चांगलं फेटून घेऊया. छान क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे. तर साधारण दोन मिनिटे तरी हे तूप आपण हाताने चांगलं फेटून घेऊया. तर पहा, साधारण दोन मिनिटे हे तूप मी चांगलं हाताने फेटून घेतलेलं आहे. आणि हे पहा, छान याला क्रीमी टेक्स्चर आलंय. आता या तुपामध्ये ज्या वाटीने एक वाटी साबुदाणे आणि पाव वाटी तूप घेतलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची आहे. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने, एकाच कपाने किंवा मग घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या, कारण साहित्याचं प्रमाण जर का व्यवस्थित असेल तरच आपला पदार्थ एकदम परफेक्ट बनून तयार होतो. आता ही पिठी साखर आपण या तुपामध्ये टाकूया. आता ही पिठी साखर सुद्धा या तुपामध्ये छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घेऊया.
तर पहा, साधारण दोन ते तीन मिनिटे तूप आणि पिठी साखर हाताने मी छानपैकी फेटून घेतलेलं आहे. हे पहा, याचं छान क्रीमी टेक्स्चर आलंय. आता या मिश्रणामध्ये हे चाळून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. सोबतच यामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया. तुम्हाला उपवासाला वेलदोडे पूड चालत असेल तरच टाका, नाही टाकली तरी चालेल. आता पुन्हा हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण हाताने असं दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि लाडू अगदी व्यवस्थित वळला जातो. तर पहा, हे सर्व मिश्रण मी हाताने असं दाबून दाबून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे पहा, या मिश्रणाचा छान असा लाडू वळला जातोय. हे पहा, अगदी चटकन लाडू वळला गेला. आता या मिश्रणामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया. तर इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. आता हे काजू आणि बदामाचे काप या मिश्रणामध्ये टाकूया. तर पहा, या मिश्रणाला किती छान बाइंडिंग आलेलं आहे. चला तर आता लगेचच आपण लाडू वळवायला सुरुवात करूया. तर जेवढ्या आकाराचा तुम्हाला लाडू हवा आहे तेवढं मिश्रण काढून घ्यायचं. आणि हे पहा, याचा असा छानपैकी लाडू बनवून घ्यायचा. किती सहज आणि चटकन लाडू वळायला गेला तुम्ही पाहू शकता. पहा, छान गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालाय. तर पहा, एका हाताने सहज लाडू वळवता येईल असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. हे पहा, छान गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालाय. मस्त.
आणखीन एक बनवून दाखवते. मिश्रण पुन्हा एकदा असं थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे मग या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि लाडू अगदी सहज वळला जातो. तर पहा, हा सुद्धा अगदी मस्त लाडू बनवून तयार झालाय. पहा किती छान लाडू बनवून तयार झालेला आहे, छान गोल गरगरीत मस्त. आणि आता अशाच पद्धतीने मी या राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घेते. प्रत्येक लाडू बनवताना काय करायचं, मिश्रण असं हाताने दाबून दाबून घ्यायचं आणि मग त्याचा लाडू बनवून घ्यायचा. तर पहा, हा सुद्धा अगदी मस्तपैकी लाडू बनवून तयार झालाय. चला तर आता पटापट मी सर्व लाडू बनवून घेते. तर पहा, इथे आपले साबुदाण्याचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त हे लाडू बनवून तयार झालेत. छान गोल गरगरीत आणि छान मौसूद हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यात रूम टेम्परेचरमध्ये ठेवलेत ना तर एक महिनाभर तरी अगदी आरामशीर टिकतात, पण त्याची गरजच लागत नाही, कारण चवीला हे लाडू इतके छान लागतात की ते लगेचच संपून जातात. एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. तर पहा, छान खमंग आणि खुसखुशीत लाडू आहेत. तर तुम्ही सुद्धा असे साधे सोपे झटपट बनवून तयार होणारे आणि चवीला एकदम मस्त लागणारे छान मौसूद आणि खुसखुशीत साबुदाण्याचे लाडू नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.